नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून घ्या. आज आपण घेऊन आल्यासाठी तुमच्यासाठी एकदम क्वालिटी काय तुम्ही बघू शकता. खाली पूर्ण माहिती तुम्ही दोन दिवस कॉल करून विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अजून पुढे दोन गाई आहे, या बी दोन गाई आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. वेत तिसरे भांडी होंडी गाय, दहा दिवस बाकी. मागच्या वेळी सव्वीस सत्तावीस लिटर दूध दिलेले. काळी भांडी होंडी, आठ दिवस बाकी. मागल्या वेळी पंचवीस सव्वीस लिटर दूध दिलेले असं त्यांचं म्हणणं आहे. आपण अधिक माहितीसाठी दोन दिवस कॉल किंवा मेसेज करू शकता. फक्त आठ आपली फक्त कृपया दोन दिवस ही कॉल करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अजून पुढे दोन गावडे आपण बघू शकता. ही गावडी एकदम क्वालिटी. आपल्या चॅनलवर असेच रोज रोज नवीन गावड्यांची व्हिडिओ येत राहतात. चार पाच गावड्या आपल्या चॅनलवर रोज विक्री असतात. किंमत तुम्ही याला फोन करून विचारू शकता मित्र. दोन दिवस कॉल करून आपण दोन दिवस किंमत विचारू शकतो. या दोन गावडी विक्री मित्रांनो. खाली माहिती आहे. दोन गाय आठ नऊ लिटर दूध आहे. संपर्क आहे. तुम्ही बघू शकता कोपर गायची गाय आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी कॉल करू शकता दोन दिवस.
आमची बहीण आहे, आता सोपा खेळ नाही.
देवकर अग्रो बिझनेसच्या माध्यमातून या गाय विक्री आलेले आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी गाय. आपल्या चॅनलवर नाही चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तसंच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील.